शहर बागबान जमियततर्फे विद्यार्थ्यांना पारितोषिक वितरण कार्यक्रम नुकताच पार पडला.
सोलापूर शहर जमियत सिटी ट्रस्टतर्फे विद्यार्थ्यांना पारितोषिक वितरण जमियते उलेमा हिंदचे अध्यक्ष मौलाना इब्राहिम कासमी आणि नवनिर्वाचित न्यायाधीश कुमारी मुंजरीन जेलर हे प्रमुख पाहुणे, तर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी बागवान जमियतचे अध्यक्ष डॉक्टर M. A. दलाल यांच्या प्रमुख उपस्थितीत पारितोषिक वितरण समारंभ पार पडला. कार्यक्रमात 10वी, 12वी, पदवी आणि PhD परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या 250 विद्यार्थ्यांचा स्मृतिचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. कार्यक्रमास मौलाना इब्राहिम यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना शिक्षणाशिवाय प्रगती होऊ शकत नाही, इस्लाममध्ये असणाऱ्या शिक्षणाचं महत्त्व त्यांनी विशद केलं. कुमारी मुंजरीन जेलर यांनी सुद्धा विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून उपलब्ध सामुग्रीच्या माध्यमानं जिद्दीनं आणि प्रामाणिक प्रयत्न केल्यास निश्चित यश प्राप्त होतं, असं त्या म्हणाल्या. अध्यक्षीय भाषणात डॉक्टर M. A. दलाल यांनी विद्यार्थ्यांनी आपल्याकडे असणारे सुप्त गुण ओळखून ध्येयप्राप्तीसाठी प्रयत्न केले पाहिजेत, असं मनोगत व्यक्त केलं. प्रारंभी जमियतचे उपाध्यक्ष अल्ताफ लिंबूवाले यांनी उपस्थितांचं स्वागत केलं, तर शिक्षण समिती अध्यक्ष डॉक्टर हारून बागवान यांनी प्रास्ताविक करून जमियतबद्दल सविस्तर माहिती दिली. यावेळी मान्यवरांची उपस्थिती होती.